येऊ दे रे.
हो मागे.
गाडी घे थोडी पुढं. गाडी देतो. चालू केली.
अहो सगळे खालून लोटत होती.
मी पलीकडूनच बसलेलो होतो. मी कुठं बसलेलो होतो? मी पलीकडून बसलेलो होतो. मी म्हणतोय कुस्ती झालेली नाही, तिकडून त्याने हात दिला, हात तिकडं बघतोय. याचं काम आहे कुस्ती खाली बघून हात हे करणं. अरे पण जर 70% कुस्ती झालीच नाही, 30%च खांदा टेकलाय, डेंजरला बी नाही. जेव्हा दोन्ही खांदे असतात.
आता काल कुस्ती स्पर्धा पार पडली, कशा पद्धतीने हा अन्याय झालाय याबाबत आपली पुढची भूमिका काय आहे आणि हे जे एकंदरीत चालले कुस्ती स्पर्धेमध्ये हे पुढच्या दृष्टीने कशा पद्धतीने घातक आहे, थोडक्यात सांगा.
जो पंचांनी निर्णय दिला तो चुकीचा निर्णय आहे आणि येणाऱ्या पुढील काळात खेळाडू असून, कोणताही खेळाडू असून, आज माझ्यावर अन्याय झाला, इथून पुढे येणाऱ्या काळात कोणत्याही खेळाडूवर असा अन्याय नाही झाला पाहिजे. कारण खेळाडू हा प्रत्येक गरीब कुटुंबातला खेळाडू असतो आणि त्याची खूप वर्षाची मेहनत असते आणि या पंचांच्या आज एक चुकीमुळं आज प्रत्येक पैलवानांवर अन्याय होतोय आणि हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. त्याकरता जसं आता निलंबनाची जी गोष्ट त्यांनी मांडलेली आहे, तशीच जर त्यांनी स्वतःहून आता चुकी मान्य केली की पंचांचा निर्णय हा चुकीचा होता, तर त्या पंचांवर त्यांनी आक्षेप घेतला पाहिजे. कारण येणाऱ्या परत काळात असे पंचांनी चुकी करायला आणि निर्णय योग्य तो निर्णय द्यायला 100 वेळा विचार केला पाहिजे की निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे.
असंही कळतंय की पंचांनी आधी तुमच्यावरती वेगळ्या पद्धतीने शब्द वापरले होते, त्यामुळे तुम्ही रिॲक्ट झाला अशी माहिती कळली की काय याच्यामध्ये नक्की काय घडलं होतं, तुमची काय बोलणं झालं होतं, चाललं होतं?
मी माझं पंचांना फक्त एकच विनंती होती की फक्त तुम्ही व्हिडिओ बघा आणि चेक करा आणि त्यानुसार तुम्ही निर्णय द्या आणि जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. पण पंचांनी काय ते हलगर्जीपणा केला. मी वारंवार विनंती करत होतो पण पंच काय टाळाटाळ करत होते, व्हिडिओ काय दाखवायला तयारच नव्हते. आणि त्यानंतर मग त्यांनी मी सारखे वारंवार केल्यामुळं खालनं त्यांनी ते तिकडून गलिच्छ भाषेत भाषा केली, शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्या मला मला माझा म्हणजे जे आहे ते पुढचं जे टोकाचं पाऊल आहे मग ते मला उचलावं लागलं.
पुढची भूमिका काय, दिशा काय पुढची, आता कशा पद्धतीने तुम्ही याला आव्हान देणार आहात पुढे?
आता एक कोर्टात आम्ही केस दाखल करणार आहे आणि त्यानुसार ज्यांनी आता माझ्यावर निलंबाची केस त्यांनी केलेली आहे जर त्यांनी आता स्वतःहून कबुली केली की पंचांचा निर्णय हा चुकीचा निर्णय होता, मग त्या ठिकाणीच त्यांनी त्या ठिकाणीच का बोलले नाही की पंचांचा निर्णय चुकीचा होता? मग जसं आता माझ्या निलंबनाची गोष्ट केली तसं तुम्ही पंचांना पण आक्षेप घ्या. येणाऱ्या पुढील काळात कोणत्या खेळाडू अन्याय नाही झाला पाहिजे. आज माझ्यावर झाला आहे, इथनं पुढे कोणत्याही खेळाडू अन्याय झाला नाही पाहिजे आणि पंचांनी तसा विचार केला पाहिजे त्या ठिकाणी.